Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
छान, खरंच छान दिसतंय.
छान म्हणजे अहो काही लोक चांगला म्हणजे लोक चांगलंच आहे, पण तेच सांगतोय ना, त्याचा लोक चांगला आहे आणि जर डोळा तरी मारा.
डोळा तुम्ही मारला पाहिजे.
कशाला मी मारलं त्याचा चुकीचा अर्थ होतो. हे नाही.
पण आज महाराज साहेब खरंच आजचा जरा मला वेगळं वाटतंय. तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य आहे ना, बऱ्याच गोष्टी अशा सांगून जातात.
काय एक लक्षात घ्या, जो स्ट्रेस घेतो त्याला आरोग्य खराब होतं.
हा,
स्ट्रेसमध्ये सगळे BP सगळं होतं. आपण खुश
निवडणुकीच्या काळात अनेक उमेदवारांच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले दिसतात, पण तुम्हाला काय तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे
नाही. आता बघा ना, आता शंभूराज देसाईंनी 12चं टायमिंग दिलं होतं, तर 12 वाजून गेले 2.
एक
ठीक आहे, 12चं काय संबंध? 12चं असतं तर मग मी इकडेच गेलं पाहिजे, पंजाबला जायला पाहिजे.
येस रिअली.
अध्यक्ष आले.
मीटिंग होती म्हणून म्हणतो. नाही नाही, एक ऑनलाईन काकाला फोन केला होता.
2 मिनटं जाणार
आले किती आता?
बसा लवकर. इथं बस.